पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ सध्या इराणच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी भारतासोबतचे वाद शांततेनं मिटवण्यासाठी तयार असल्याचं विधान केलंय. तेहरानमध्ये इराणचे अध्यक्षांसह त्यांनी पत्रकार परिषद घेत काश्मीर आणि सिंधू नदीवरील मुद्द्यांवर चर्चा करण्याची तयारी दर्शवली. शरीफ असंही म्हणाले की भारत जर गंभीर असेल तर आम्ही व्यापार आणि दहशतवादाविरोधातही चर्चा करू शकतो. त्यांनी इराणच्या मदतीबद्दल आभार मानले. तसंच पाकिस्तानला या भागात शांतता हवी आहे, जेणेकरून विकास करता येईल, असं देखील शाहबाज शरीफ यांनी म्हटलंय. भारताच्या ऑपरेशन सिंदूरला प्रत्युत्तर म्हणून पाककडून बुनियान उन मारसूस ची सुरुवात करण्यात आली. मात्र यावरून आता असदुद्दीन ओवेसी यांनी पाकिस्तानची अक्कलच काढली आहे. नक्कल करायला या नालायकांकडे अक्कलच नाही, असं ओवेसी म्हणाले. पाकिस्तान पुन्हा एकदा इस्लामिक देशांच्या संघटनेत अपमानित झालाय. पाकिस्तानचा भारत विरोधी प्रस्ताव ओआयसीच्या संसदीय युनियनच्या बैठकीत स्पष्टपणे फेटाळून लावण्यात आला. ऑपरेशन सिंदूर नंतरही पाकिस्तानची खुमखुमी कमी झालेली दिसत नाहीये. दरम्यान भारताविरोधात इस्लामिक देशांना एकत्र करून मोठा डाव रचण्याचा पाकिस्तानचा डाव इंडोनेशिया, इजिप्त आणि बहरीन या तीन मुस्लिम देशांनी फसवून लावलाय. पाकिस्तान सध्या अण्वस्त्र वाढवत आहे, अशी माहिती आता अमेरिकेच्या डिफेन्स इंटेलिजन्स एजन्सीच्या अहवालातून समोर आली आहे. दोन हजार चौ चोवीसमध्ये पाकिस्तानकडे एकशे सत्तर अण्वस्त्र होती, जी आता दोन हजार पंचवीसमध्ये दोनशे पर्यंत जाण्याची शक्यता आहे. भारत चीनला आपल्या सगळ्यात मोठा शत्रू मानतो, पण पाकिस्तानला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून धोका असलेलं राष्ट्र मानतो. भारत चीन सीमावादाबाबतचा तणाव कमी झाला असला तरी सीमेवरील दीर्घकालीन वाद मात्र कायम आहे. पाक आपल्या गरजांसाठी चीनकडून आर्थिक आणि लष्करी मदत घेत आहे. चीन व्यतिरिक्त पाकिस्तानला हाँगकाँग, सिंगापूर, तुर्की आणि संयुक्त अरब अमिराती देखील मदत करत असल्याचं या अहवालात म्हटलं गेलंय. चीनने पुन्हा एकदा भारताच्या प्रस्तावांना विरोध करत पाकिस्तानमधील कुख्यात दहशतवाद्यांना जागतिक दहशतवादी घोषित करण्यापासून वाचवलंय. पाकिस्तानी दहशतवाद्यांना वाचवण्यासाठी चीनने आता व्हेटो वापरला. भारताने युएनएससीत पाकिस्तान स्थित लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांशी संबंधित पाच दहशतवाद्यांना जागतिक दहशतवादी घोषित केलेला प्रस्ताव रोखला. यामध्ये मसूद अझहरचा भाऊ अब्दुल रऊफ, साजिद मीर, तल्फा सईद यांची नावं आहेत. अशा प्रकारे चीनचा पाठिंबा मिळाल्यानं पाकमधील दहशतवादी गट बिनधास्त होतात, अशी सडेतोड भूमिका आता भारतानं मांडली. गाझामधील युद्ध थांबवण्यासाठी हमासनं अखेर तयार असल्याचं सांगितलंय. अमेरिकेने दिलेल्या प्रस्तावानंतर हमास दहा इस्रायली ओलिसांची सुटका करत सत्तर दिवसांसाठी युद्ध थांबवणार आहे. या बदल्यात इस्रायल शेकडो पॅलेस्टिनी कैद्यांची मुक्तता करणार आहे. सध्या इस्रायलकडून मात्र या प्रस्तावावर कोणतंही उत्तर आलेलं नाहीये. दरम्यान इस्रायलनं गाझापट्टीच्या सत्याहत्तर टक्के भागावर ताबा मिळवल्याचा दावा गाझाच्या अधिकाऱ्यांनी केलाय. इस्रायलवर नरसंहाराचाही आरोप करत संयुक्त राष्ट्रांकडून हस्तक्षेपाची मागणी करण्यात आली आहे. कारण याआधी युद्धबंदी झाली होती, पण ती टिकली नव्हती.
गाझामधील इस्लाम अबू तैमा या चाळीस वर्षाच्या महिलेवर आपल्या मुलासह कचऱ्यातून अन्न शोधण्याची वेळ आली आहे. युद्धामुळे गाझामधील लाखो लोक अन्नाशिवाय आहेत. इस्लामचा नवरा जखमी असल्यामुळे तो काम करू शकत नाहीये, त्यामुळे तिच्यावर आता ब्रेड, तांदूळ आणि भाज्या चक्क कचऱ्यातून शोधून खाण्याची वेळ आली आहे. इस्रायलनं मार्चपासून गाझावर पूर्णपणे बंदी घातल्यानं तिथे अन्न आणि औषधांचा प्रचंड मोठा तुटवडा भासतोय. थोडीफार मदत मिळाली पण ती पुरेशी नव्हती. शिक्षित असलेली इस्लाम याआधी काम करत होती, पण आता एक वेळच्या जेवणाचंही मोठे वाट लागली आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू स्वतः न्यायालयात साक्ष देण्यासाठी हजर झाले. सध्या ते भ्रष्टाचाराच्या आरोपांना सामोरं जात आहेत. कोर्टात जाऊन साक्ष देणारे ते पहिलेच इस्रायली पंतप्रधान ठरलेत. त्यांच्यावर लाचखोरी, फसवणूक आणि विश्वासभंगाचे आरोप तीन वेगवेगळ्या प्रकरणात करण्यात आलेत. मात्र नेतन्याहू यांनी हे सगळे आरोप फेटाळलेत. विरोधी पक्ष, मीडिया आणि काही कायदेशीर संस्था त्यांचा राजकीय कारकिर्दीचा शेवट करण्यासाठी ही प्रकरणं मुद्दाम उकरत आहेत, असा आरोप नेतन्याहू यांनी केला. हा राजकीय कट असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. चीन कंबोडियानं मिळून golden dragon twenty twenty five नावाचा सैन्य सराव सुरू केलाय. कंबोडियातील सिहानौकविल या बंदराच्या जवळ समुद्र आणि हवाई क्षेत्रात हा सराव पार पडलाय. या सरावात अकरा जहाजं, तीन हेलिकॉप्टर्स आणि दहशतवादी जहाज ताब्यात घेत असल्याच्या परिस्थितीचा सराव केला गेला. दोन्ही देशांनी दहशतवाद, अपहरण आणि समुद्री बचाव मोहिमांचा एकत्र सराव केला. हा पहिलाच हवाई समुद्री थेट सराव होता. या सरावात चीननं तयार केलेल्या प्रशिक्षण केंद्राचा पहिल्यांदाच वापर करण्यात आला. किंग चार्ल्स तिसरे आणि राणी कॅमिला यांनी अलीकडेच कॅनडाची राजधानी ओट्टावा इथे भेट दिली आहे. ही भेट कॅनडाच्या स्वतंत्र ओळखीवर आणि सार्वभौमत्वावर भर देणारी असल्याचं मत यावेळी कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी व्यक्त केलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडाला अमेरिकेला भाग बनवण्याचं सुचवलं होतं. त्यावरच उत्तर म्हणून किंग चार्ल्स यांना संसदेच्या नव्या अजेंड्याचं उद्घाटन करण्यासाठी बोलवण्यात आलं. कॅनडा हा ब्रिटिश राष्ट्रकुलाचा भाग आहे आणि किंग चार्ल्स तिथले प्रमुख आहेत. ब्रिटनमधील लिव्हरपूल शहरात एका व्यक्तीनं भरधाव वेगात कार चालवत अनेक फुटबॉल चाहत्यांना चिरडलंय. या घटनेत सत्तेचाळीस जण जखमी झाले, तर यापैकी सत्तावीस जणांना रुग्णालयात दाखल केलंय, तर वीस जणांवर घटनास्थळीच उपचार करण्यात आल्याची माहिती आहे. हे चाहते प्रीमियर लीगमधील लिव्हरपूल फुटबॉल क्लबच्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी विजयी मिरवणूक काढत होते. मात्र यात सुमारे दहा लाख लोक सहभागी झाले. या घटनेनंतर आता पोलिसांनी त्रेपन्न वर्षीय आरोपीला अटक केली आहे.
जॉर्जियाची राजधानी त्बिलिसी इथे स्वातंत्र्य दिनानिमित्त जॉर्जियन आणि युरोपियन युनियनचे झेंडे दाखवत नागरिकांनी मुख्य रस्ता अडवला. जॉर्जियाचं स्वातंत्र्य आणि भविष्य धोक्यात आल्यानं लोक आता रस्त्यावर उतरल्याचं माजी राष्ट्रपती सलेमो झुराबिश्विली यांनी सांगितलंय. विरोधी गटानं सत्ताधारी जॉर्जियन ड्रीम पक्षाच्या उत्सवात भाग न घेता पर्यायी समारंभ आयोजित केला होता. देशात राजकीय अशांतता पसरली असल्याचा आरोप देखील विरोधकांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मात्र यात हजारो नागरिकांनी देखील सहभाग घेतला होता. इक्वाडोरमध्ये एर्मेलाल्ड्स शहरातल्या सगळ्यात मोठ्या तेल शुद्धीकरण कारखान्यात अचानक मोठी आग लागली. आग लागल्याचं कळताच तिथे काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. काही तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यातही यश आलं. दरम्यान आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सध्या सुरू आहे. हा कारखाना एकोणीसशे सत्तरच्या दशकात बांधलेला असून दररोज सुमारे एक लाख दहा हजार बॅरल कच्चं तेल शुद्ध करण्याची त्याची क्षमता आहे. अमेरिकेच्या हवाईतील किलाउआ ज्वालामुखी पुन्हा एकदा सक्रिय झालाय. डिसेंबर महिन्यापासून हा ज्वालामुखी अधूनमधून सक्रिय होतोय. रविवारी ज्वालामुखीतून लावा बाहेर येत असल्याचं दृश्य एका कॅमेऱ्यात चित्रित झालंय. लावा एक हजार फूट उंच उसळला. या ज्वालामुखीच्या रौद्र रूपामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. दरम्यान ज्वालामुखी परिसरात राहणाऱ्या या नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. ज्वालामुखीच्या हालचालींवर आता युनायटेड स्टेट्स जिओलॉजिकल सर्वे लक्ष ठेवून आहे. रिओ दी जानेरोच्या प्रसिद्ध समुद्र किनाऱ्यांवर एक जूनपासून नवे कडक नियम लागू होणार आहेत. महापौर एडार्सो पेस यांच्या आदेशानुसार आता तिथे खाद्यपदार्थ विकणं, खुर्च्या भाड्यानं देणं, लाऊडस्पीकर लावणं आणि लाईव्ह म्युझिक बंद होणार आहे. किनाऱ्यावर असलेल्या झोपड्यांना नंबर देऊन त्यांना ओळखलं जाईल. मात्र क्रिएटिव्ह नावं आता देता येणार नाहीयेत. काहींनी या निर्णयाचं स्वागत केलं असलं तरी अनेक विक्रेते आणि संगीतकार मात्र या निर्णयामुळे नाराज आहेत. संगीत बंद केल्यानं किनाऱ्यावरचा आत्मा हरवेल असं काहींनी म्हटलंय. शांघायमधील लेगोलँड रिसॉर्ट आता उद्घाटनाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलंय. नुकतंच प्रकल्पाचं औपचारिक हस्तांतरण करण्यात आलं आणि आता पाच जुलैच्या भव्य उद्घाटनासाठी तयारी सुरू झाली आहे. हा प्रकल्प दोन हजार एकवीसमध्ये सुरू झाला होता आणि जवळपास एक हजार तीनशे दिवस चाललेल्या या कामात पंधरा देशातील तीनशे टीम आणि दहा हजार कामगारांनी सहभाग घेतला. जिंगशन जिल्ह्यात पसरलेल्या या रिसॉर्टमध्ये आठ वेगवेगळ्या थीम लँड्स, पंच्याहत्तर इंटरॅक्टिव्ह राईड्स आणि पंच्याऐंशी दशलक्ष लेगो विटांचा वापर करण्यात आला आहे. बिग लोगो कोस्टर आणि साठ मीटर उंचीचा लेगोलँड ऑब्झर्वेशन टॉवर हे या रिसॉर्टमधील खास आकर्षण ठरलंय.
फ्रेंड्स या सिरीजमधली प्रसिद्ध अभिनेत्री जेनिफर ॲनिस्टन हिनं नुकतंच तिच्या विकेंडचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले. दरम्यान या फोटोमध्ये नेटकऱ्यांना तिच्यापेक्षा तिच्या घरातील हिंदू देवता लक्ष्मी आणि दुर्गा यांच्या मूर्ती दिसल्या. हा फोटो पाहून चाहते खूपच खुश झाले. फोटोमध्ये गुलाब आणि लाफिंग बुद्धाची मूर्तीही दिसली. चाहत्यांनी कमेंट करून देवीच्या मूर्तींबाबत जेनिफरचं कौतुक केलं. जेनिफरच्या या फोटोखाली नेटकऱ्यांनी कमेंट्सचा पाऊसच पाडला. या फोटो जेनिफरसह तिच्या मैत्रिणी कोर्टनी कॉक्स आणि सेलेना गोमेजही दिसलेत. फिफ्थ जेन एअरक्राफ्टची निर्माता आता भारतात होणार आहे. जेन एअरक्राफ्ट भारतात बनवण्यासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी मान्यता दिली आहे. राजनाथ सिंग यांच्याकडून प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवलाय. भारतीय एजन्सी आणि खासगी कंपन्या संयुक्तपणे विमानाची निर्मिती करणार आहेत. विमानाच्या निर्मितीचं काम एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सी करणार आहे. पहलगाममधील हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं. या ऑपरेशन सिंदूरचं नाव निश्चित झाल्यानंतर त्याचा लोगो तयार करण्याचं काम भारतीय लष्करातील दोन व्यक्तींनी हाती घेतलं. लेफ्टनंट कर्नल हर्ष गुप्ता आणि हवालदार सुरिंदर सिंग या दोघांनी मिळून ऑपरेशन सिंदूरचा हा लोगो तयार केला. या डिझाईनमध्ये पूर्णपणे काळ्या पार्श्वभूमीवर मोठ्या अक्षरांमध्ये ऑपरेशनचं नाव लिहिण्यात आलं. यातील सिंदूर शब्दामधील एका ओ या अक्षरातून लाल रंगाचं कुंकू सांडल्याचं दाखवण्यात आलं. पहलगाम हल्ल्यात पती गमावलेल्या महिलांच्या वेदना यातून व्यक्त करण्यात आल्या. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं. बीएसएफकडून ऑपरेशन सिंदूरचा हा एक नवीन व्हिडिओ आता जारी करण्यात आलाय. या व्हिडिओमध्ये बीएसएफ जवानांनी दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केल्याचं दिसून येत आहे. तर ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तान दहशतवाद्यांना कशा प्रकारे घुसवत होतं तेही समोर आलंय. या दरम्यान चाळीस ते पन्नास दहशतवाद्यांनी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केल्याचं या व्हिडिओतून दिसतंय. केरळमधील कन्नूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस झाला. त्यामुळे जनजीवन आता विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत, त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला. उन्मळून पडलेली ही झाडं आता बाजूला करून रस्ते मोकळे करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. पावसामुळे अनेक भागात पाणी साचले आणि त्यामुळे आता नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं गेलंय. पावसामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाचा अंदाज घेतला जातोय. जयपूरमधील सेप्टिक टँकमध्ये सोनं आणि चांदी शोधण्यासाठी पाठवलेल्या चार स्वच्छता कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. सीतापुरा औद्योगिक क्षेत्रातील जी ब्लॉकमधील ज्वेलरी झोनमध्ये ही घटना घडली आहे. इथे असल ज्वेल्स प्रायव्हेट लिमिटेडच्या दहा फूट खोल सेप्टिक टँकची साफसफाई केली जात होती.
सुरुवातीला कडक उन्हामुळे सफाई कर्मचाऱ्यांनी टाकीत जाण्यास नकार दिल्याचा आरोप आहे. नंतर कंपनीनं या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त फायदे देऊन आमिष दाखवलं आणि यानंतर एक एक करून आठ कर्मचारी टाकी स्वच्छ करण्यासाठी त्यात उतरले. मृत झालेले हे सगळे तरुण उत्तर प्रदेशातील सुलतानपूर आणि आंबेडकर नगर इथले रहिवासी होते. छत्तीसगडमध्ये सुकमातील अठरा नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. दक्षिण बस्तरमध्ये सक्रिय असलेल्या नक्षलवाद्यांनीही आत्मसमर्पण केलंय. आत्मसमर्पण केल्यानं त्यांना राज्य सरकार अंतर्गत कार्यरत असलेल्या सगळ्या योजनांचे फायदे मिळणार आहेत. शासकीय योजनांचा फायदा मिळवण्यासाठी नक्षलवाद्यांनी आता आत्मसमर्पण केलंय. नियद नेलनार योजना यशस्वी होत असल्याचा दावा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलाय. यासह प्रशासनाने सगळ्या नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण करण्याचं आवाहन केलंय. मध्य प्रदेशातील इंदूर इथे शूटिंग अकॅडमीचा संचालक, प्रशिक्षक आणि त्याच्या दोन साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार केल्याप्रकरणी त्यांच्यावर ही कारवाई झाली आहे. लॉकडाऊन दरम्यान आरोपींनी हे कृत्य केलं होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आता मुख्य आरोपी मोहसिननं आपल्या मित्र आणि भावासह पीडितेला पंधरा दिवस ओलीस ठेवून सामूहिक बलात्कार केला. मोहसिनवर हा पाचवा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींनी तिचे व्हिडिओ बनवले, मांस खाण्यास भाग पाडलं, तसंच धर्म परिवर्तन करून इस्लाम स्वीकारण्यासाठी आणि इम्रानशी लग्न करण्यासाठीही दबाव टाकला. कोलकाता उच्च न्यायालयानं हुगळी चिंचुराहा नगरपालिकेला फटकारलंय. पेन्शन ही चॅरिटी नसून हा कर्मचाऱ्यांचा कायदेशीर अधिकार आहे. पेन्शनला उशीर होणं न्यायाच्या तत्वांच्या विरुद्ध आहे. पेन्शनला एक दिवसही उशीर होऊ नये अशा शब्दात कोलकाता उच्च न्यायालयानं हुगळी चिंचुराह नगरपालिकेला फटकारलंय. पालिकेने एकशे अठ्ठेचाळीस कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्यास तांत्रिक कारण देत उशीर केला होता. हे सगळे कर्मचारी गट ड श्रेणीत निवृत्त झाले होते. झारखंडमध्ये झालेल्या सुरक्षा दलाच्या चकमकीत सीपीआय नक्षल कमांडर तुलसी भुयान ठार झालाय. पलामू जिल्ह्यातील हुसेनाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सीताचुआन गावाजवळ सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली. पंधरा लाख रुपयांचं बक्षीस असलेला नक्षलवादी नेता नितेश यादवच्या पथकाशी ही चकमक झाली. प्रमुख नेता नितेश यादव देखील या चकमकीत जखमी असल्याची माहिती आहे. या चकमकीनंतर केलेल्या शोध मोहिमेत सेल्फ लोडिंग रायफल्ससह अनेक शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. राष्ट्रपती भवनात आयोजित या दिमाखदार सोहळ्यात कला, समाजसेवा, सार्वजनिक व्यवहारासह विविध क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाबद्दल इतर व्यक्तींचा गौरव करण्यात आला. देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कारांपैकी एक असलेल्या पद्म पुरस्कारांचा हा दुसरा टप्पा होता. यात कला क्षेत्रात अच्युत पालव, अशोक सराफ, अश्विनी भिडे देशपांडे यांना पुरस्कार देण्यात आलाय. तर व्यापार आणि उद्योग क्षेत्रात अरुंधती भट्टाचार्य आणि वैद्यकीय क्षेत्रात विलास डांगरे यांना पद्म पुरस्कार प्रदान केला गेला.